ठरलं तर मग या मालिकेच्या तीन फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली आपल्या रूमवरती चाललेले असताना फोटोग्राफर त्यांना थांबवतो आणि सर फोटो काढून घ्या ना, मी माथेरानमधला फेमस फोटोग्राफर आहे, इथे आलेलं प्रत्येक कपल माझ्याकडे फोटो काढल्याशिवाय जातच नाही. अर्जुन म्हणतो अरे मी माझ्या मोबाईलमध्ये खूप सारे फोटो काढलेत. यावर तो म्हणतो सर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये फोटो काढलेत ना ते वेगळे, मी हनीमून स्पेशल फोटो काढतो, बघा तरी एकदा. मग अर्जुन विचार करतो फोटो काढून घेऊया, म्हणजे हे फोटो मम्माला आणि घरी दाखवता येतील. मग आता तो म्हणतो ठीक आहे. त्यावरती सायली म्हणते सर तुम्ही आधी जो निर्णय घेतला होतात ना तोच निर्णय बरोबर होता, आधी तुम्ही म्हटला होतात की नाही की आपल्या मोबाईलमध्ये फोटो आहे. अर्जुन म्हणतो सायली ऐकताय का, हा माथेरानमधला फेमस फोटोग्राफर आहे, तो म्हणतोय ना की त्याच्या इथे सगळेच जण फोटो काढायला येतात, आपण सुद्धा एक फोटो काढून बघूया की काय हरकत आहे. त्याने काढलेले फोटो ना हे आपल्याला खरे नवरा बायको म्हणून दाखवण्यासाठी खूप उपयोगाला पडतील. हो नाही करता करता दोघं जण फोटो काढण्यासाठी तयार होतात. मग फोटोग्राफर त्यांना वेगवेगळी पोझिशन घेऊन आता त्या फुलांच्या एक गोल तबगडीच्या मागे उभा राहायला सांगतो आणि आता असे काढा फोटो तसे काढा, दोघं जवळ या, सायली मॅडम त्यांच्या खांद्यावरती डोकं ठेवा आणि छानपैकी फोटो काढण्याचा फोटोग्राफर प्रयत्न करत असतो आणि दोघं जण आपल्या मनाविरुद्ध फोटोग्राफरच्या सांगण्यानुसार तशी तशी पोझिशन देत असतात. सायली खांद्यावरती डोकं ठेवते, तितक्यात तिथे प्रिया येते. प्रिया हे सगळं पाहते आणि ती म्हणते काय चाललंय हे, म्हणजे माझ्या नशिबात यांचा रोमांसच बघणं आहे का? यांना मी वेगळं करण्याचा प्रयत्न करते पण वेगळं होणं तर दूर, हे दोघं जण एकमेकांच्या जास्तच जवळ येत चाललेले आहेत. मग फोटोग्राफर म्हणतो मॅडम तुम्ही उठा आणि ना मागून अर्जुन सरांना जाऊन तुम्ही मिठी मारा. असं म्हटल्यावरती सायली उठते आणि सांगितलेल्या पोझिशनप्रमाणे फोटो काढते. अर्जुनला एकदम भारी वाटत असतं, म्हणजे हे फोटोच्या निमित्ताने सायलीचं जवळ असणं त्याला हवं हवंसं वाटत असतं. प्रिया हे सगळं पाहते आणि विचार करते आज सायलीच्या जागी मी असते, जर योग्य वेळेत माझा साखरपुडा लग्न आटपलं असतं तर हिच्या जागी मी असते, असा विचार करत प्रिया आता स्वतःलाच तिकडे इमॅजिन करते. अर्जुन आणि प्रिया यांचंच फोटो सेशन चालू आहे असं इमॅजिन करते आणि आता स्वतःला अर्जुनसोबत ठेवत वेगवेगळ्या पोज पण देते. तितक्यात अर्जुनचा कॉल येतो. अर्जुन कॉल घेण्यासाठी थोडा वेळ बाजूला जातो तर प्रिया सांगते अर्जुन लवकर ये हां, आपल्याला अजून फोटोशूट बाकी आहे, तू लवकर ये असं म्हणत प्रिया त्याला लवकर ये लवकर ये करत असती. आता आपल्या ओरिजिनल रूपातच अर्जुन लवकर ये असं म्हणत असताना समोर एक माणूस म्हणतो काय मॅडम काय म्हटलात? यावर ती प्रिया सांगते तू अर्जुन आहेस का, चल जा पळ इकडून असं म्हणत ती त्या माणसाला हकलपट्टी करते आणि विचार करते जर त्या दिवशी साखरपुड्याला तू हिच्यासोबत लग्न करून आला नसतास ना तर आज मी तुझ्यासोबत इकडे हनीमून एन्जॉय करत असते असं म्हणत प्रिया आता चिडचिड करत असते आणि आता ती विचार करते या सगळ्याचा मी बदला घेणार, अर्जुन सायलीला धडा शिकवणार, सायलीला अर्जुनपासून वेगळं करणार असा विचार करत ती स्वतःशीच कपटी प्लॅन करते.
अर्जुन सायली आता पुढे येतात. तिथे नेमबाजी चालू असते. मग अर्जुनसुद्धा तिथे पार्टिसिपेट करतो आणि नेमबाजी करायला लागतो. सायली अर्जुन दोघं जण एन्जॉय करत असतात. अर्जुनने अचूक नेम लावल्यावरती सायली टाळ्या वाजवायला लागते. अर्जुन तिच्याकडे पाहतच बसतो. सायलीचा निरागसपणा त्याला नेहमीच भावत असतो. मग दोघं जण आता इकडे सनसेट पाहायला येतात. छानपैकी सनसेटचं दृश्य पाहत असलेली सायली आणि सायलीला पाहत असलेला अर्जुन हे दृश्य आपल्याला पाहायला दिसतं. दोघं जण सनसेट एन्जॉय करत असले तरी अर्जुन मात्र सायलीचं सौंदर्य एन्जॉय करत असतो. आणि आता सायलीसोबत घालवलेले माथेरानचे क्षण, त्यावेळेला सायलीने अचूक उत्तर देऊन नवरा बायकोमधलं नातं सांगितलेलं हे सगळं सगळं क्षण त्याला आठवतात आणि आता अर्जुन थोडासा भावूकच होतो. नंतर थोडं जण फिरून झाल्यावरती रूमवरती येतात. रूमवरती आल्यावरती अर्जुन म्हणतो, मी आयुष्यामध्ये इतका कधी चाललो नसेल तितका चाललोय, बापरे खूप दमलो. सायली म्हणते, सर खरं सांगायचं तर मला खूप मज्जा आली. म्हणजे ना मी आज माथेरान पाहिलं. मी कधीच पिकनिकला वगैरे गेले नाही, आज पहिल्यांदा मी माथेरान एन्जॉय केलं. अर्जुन म्हणतो, काय तुमच्या स्कूलची पिकनिक वगैरे नाही जायची? सायली म्हणते, सर जायचे की, पण त्याचे वेगळे पैसे भरायला लागायचे, म्हणून मी मधुभाऊंना कधी सांगितलंच नाही की आमच्या स्कूलची पिकनिक आहे म्हणून, आणि त्यामुळे मी कधी पिकनिकला गेलेच नाही. पण आज आज मी खूप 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 एन्जॉय केलं सर, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, thank you so much. असं म्हणत सायली चक्क आत्तापर्यंत माथेरानची ट्रिपचं नाव काढल्यावरती चिडणारी आत्ता अर्जुनला thank you म्हणत असते. अर्जुन विचार करतो, thank you Matheran, म्हणजे आता तुझ्यामुळे मिसेस सायली जरा तरी खुलल्या. मग सायली फ्रेश होण्यासाठी जाते. तोपर्यंत इकडे चैतन्य सुट्टी घेऊन साक्षीच्या घरी आलेला असतो आणि आता साक्षीला म्हणतो, साक्षी कशी आहे तुझी तब्येत? हे घे पटकन कॉफी पिऊन घे आणि मी औषधं वगैरे आणलेत ती घे. साक्षी म्हणते, चैतन्य किती काळजी करशील? यावरती चैतन्य म्हणतो, काही नाही, तुझी काळजी करण्यापलीकडे दुसरं महत्त्वाचं काम नाही आहे माझ्याकडे काही. यावरती साक्षी म्हणते, अरे पण तुझ्या मीटिंग. यावरती चैतन्य म्हणतो, आहे मीटिंग, पण बघेन मी काय करायचं ते. साक्षी म्हणते, अरे अर्जुन तुला ओरडेल आणि माझ्यामुळे तुमच्या दोघांच्यामध्ये काही प्रॉब्लेम आलेला मला नाही चालणार. चैतन्य म्हणतो, मी हँडल करेन म्हटलं ना, मी उद्याची पण सुट्टी टाकलेली आहे. साक्षी म्हणते, उद्याची का? चैतन्य म्हणतो, हे बघ तू बरी होईपर्यंत मी कुठेही जाणार नाही. असं म्हणत प्रेमामध्ये पडलेला चैतन्य कामधाम विसरून आता मात्र साक्षीची सेवाच करायला लागतो. साक्षी विचार करते, बरं आहे, माझ्या असाच तालावरती नाचत राहा, तुला नाचवत नाचवत कुठपर्यंत आणते बघ. असा विचार करत साक्षी चैतन्याला आपल्या जाळ्यामध्ये ओढण्यामध्ये यशस्वी होत असते. इकडे तोपर्यंत अर्जुन सायली दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा माथेरान फिरायला निघतात. त्यावेळेला सायली म्हणते, सर काल तुम्ही माझे गाईड होतात, आज मी तुमची गाईड आहे, आज मी जे सांगेन ना तेच तुम्ही करायचं आहे. आणि हे बघा, फोटो वगैरे फोटो नाही काढायचे हां, म्हणजे तुम्हाला जे फोटो काढायचे आहेत ना ते आपल्या मोबाईलमध्येच काढा, उगाच तुम्ही फोटोग्राफरकडून फोटो काढून घेऊ नका, बास झालेत फोटो पाठवणे इतके आपल्याकडे झालेले आहेत. असं म्हणत सायली आता अर्जुनला आज काय काय करायचं, आज मी तुमची गाईड असं सांगत असते. अर्जुन म्हणतो, ओके तुम्ही म्हणाल तसं.
मग आता एका लेकच्या साईडला लेकचा व्ह्यू पाहण्यासाठी अर्जुन सायली आलेले असतात. त्यावेळेला सायली एकटीच पुढे पुढे जाते. तिचा पाठलाग प्रिया करतच असते, काहीतरी पुरावा मिळावा म्हणून प्रियाचे हे उद्योग चालू असतात. मग आता इकडे सायली लेकच्या बाजूला एका दगडावरती पाय ठेवते. दगडावरती पाय ठेवल्यावरती सायलीचा तोल जायला लागतो. तोल जाता जाता प्रियाला आनंद होतो. चला आता ही एक तर तळ्यात पडेल त्या किंवा उलट्या साईडला पडेल, हिला लागणार मात्र नक्की. प्रिया खुश होते, अगदी उत्सुकतेने काय घडणार काय घडणार पाहत असते. तितक्यात अर्जुन येतो. अर्जुन येतो, सायलीला सावरतो, पडणाऱ्या सायलीचा हात धरून आपल्याकडे खेचतो आणि अचानकपणे सायली अर्जुनच्या मिठीमध्ये विसावते. दोघं जण एकमेकांच्या मिठीत असतात. प्रिया हे सगळं पाहत असते. काय माझ्यावरती दिवस आलेत, या दोघांचा रोमांस बघण्याचे दिवस आलेत, देवा वाचव असं म्हणत प्रिया स्वतःवरती चिडत असते. अर्जुन सायली एकमेकांच्या मिठीत असतात. प्रियाला ते बघण्यापलीकडे दुसरा कोणताही पर्याय उरत नाही. मग आता अर्जुन सायली बाहेर पडतात. तिकडून आता अर्जुन सायलीचे फोटो काढत असतो. दोघं जण एकमेकांकडे पाहत नसतात. सायली मस्तपैकी माथेरानचा व्ह्यू एन्जॉय करत असते आणि अर्जुन तिचे फोटो काढणं एन्जॉय करतो. आत्तापर्यंत माथेरानला घालवलेले सगळे क्षण आठवत तो सायलीचे फोटो क्लिक करत असतो. आणि आता दोघं जण एका बेंचवर बसतात. त्यावरती आता मात्र सायली सांगते, सर इथे ना जवळच एक मंदिर आहे, तिकडे जाऊया का? अर्जुन म्हणतो, मंदिरात? इकडे आल्यावर ती कुणी मंदिरात जातं का? सायली सांगते, सर काय हरकत आहे, जवळच मंदिर आहे, जाऊन येऊया की. हो नाही करता करता इकडे सायलीला कल्पनाचा फोन येतो. मग आता सायली फोन घेते आणि म्हणते, आई तुम्ही ठीक आहात ना? कल्पना म्हणते, तुम्ही कसे आहात? सायली सांगते, मी एकदम व्यवस्थित आहे, आई तुम्ही कशा आहात? कल्पना म्हणते, मी पण ठीक आहे, तुम्ही एन्जॉय करताय ना? सायली म्हणते, तुम्ही औषधं वगैरे घेताय ना वेळेमध्ये? कल्पना म्हणते, ते सगळं जाऊ दे, तुमची पिकनिक तुम्ही एन्जॉय करा आणि लवकरात लवकर आल्यावरती मला ना गुड न्यूज पाहिजे, मला नातू किंवा नात याचा आता इतकी उत्सुकता लागली म्हणून सांगू तुम्हाला दोघांना, तुम्ही यावरती विचार करा असं म्हणत कल्पना आता नातवंडाची डायरेक्ट मागणीच करते. सायली अर्जुन थोडेसे ऑकवर्ड होतात. त्यावेळेला सायली म्हणते, आई मी ना इकडच्या मंदिरात जाण्याचा विचार करते, पण तुमचा मुलगा म्हणतोय इकडे आल्यावरती कुणी मंदिरात जातं का? मग चिडलेली कल्पना अर्जुनला मोबाईलचा स्पीकर ऑन करून बोलायला सांगते आणि म्हणते, काय रे अर्जुन, गुपचूप ती कुठे म्हणते तिकडे जा बरं. अर्जुन म्हणतो, हो मम्मा जातो मी. आता मात्र अर्जुन आणि सायली मंदिरात जायला निघतात. प्रिया पण त्यांचा पाठलाग करते. कल्पनाचं बोलणं पूर्णाजीने ऐकलेलं असतं. पूर्णाजी म्हणते, कल्पना तू त्यांना हनीमूनला पाठवलंस, मी तुला काही बोलले नाही, पण आत्ता जे फोनवरती बोललीस ना ते मला बिलकुल पटलं नाही आहे. हां, म्हणजे त्या मुलीला मी सून पण मानत नाही या घरची, आणि त्या मुलीला या घरचं नातवंड द्यायला सांगतेस. कल्पना तुझी मनमानी जरा जास्तच वाढलेली आहे, मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही आहे आणि या विषयावरती मला तुझ्याशी काडी मात्र बोलायचं नाही आहे. कल्पना तू चुकलीस असं म्हणत आता पूर्णाजी डायरेक्ट कल्पनावरती अटॅक करते आणि तिने जे अर्जुन सायलीला सांगितलंय ते मला कुठच्याही परिस्थितीत पटलं नाही असं खडसावते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. कल्पना बिचारी एकटीच उभी राहून हे सगळं ऐकते.
नंतर आता अर्जुन सायली दोघं जण मंदिरामध्ये येतात. त्यावेळेला सायली म्हणते, सर चला ना मंदिरात. अर्जुन काही मंदिरात जायला तयारच नसतो. सायली सांगते, सर चला की. अर्जुन म्हणतो, नको, तुम्ही आतमध्ये जाऊन या, मी बाहेर थांबतो. सायली म्हणते, असं काय करताय सर, चला ना. अर्जुन म्हणतो, नको. मग सायली आतमध्ये येते आणि म्हणते, आता माझ्या मधुभाऊंची निर्दोष सुटका कर. अर्जुन सर खूप मेहनत करतायत मधुभाऊंना सोडवण्यासाठी, त्या मधुभाऊंना लवकरात लवकर सोडव, अर्जुन सरांची मेहनत फळाला आण. असं म्हणत सायली बाहेर येते तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही इकडे थांबा, मी आलो. मग अर्जुन सुद्धा आतमध्ये येतो आणि म्हणतो, या मुलीने जे मागितलं ना ते काही करू नको बरं का, म्हणजे तिने स्वतःसाठी कधी सुख मागितलंच नसेल, स्वतःसाठी दुःख आणि इतरांसाठी सुख मागितलं असेल तर दुःख सगळी माझ्या वाट्याला दे आणि फक्त तिला सुख आणि सुखच दे, असं म्हणत अर्जुन देवाकडे प्रार्थना करत असतो.